झोप झाली तुझी? जा दूध पिऊन ये जा. तर श्रद्धूची स्टाईल, सोप्यावरती बसून निवांत दूध पिते आणि झोपून निवांत. आणि इकडं आहे पुरणपोळीची तयारी चालू आहे, पुरणाला चटका. तर इथं वहिनीनं घट्ट मोठा आमरस केलाय, एक नंबर. तर सकाळ सकाळ स्वयंपाकाची, चहा पाण्याची, आंघोळीची सगळी सगळी घाई चालू आहे. मिक्सरला का गुळ घालून का साखर? ओके. परी या चहा प्यायला, चहा दूध चला. हे चटोरी बा किती स्टाईल मध्ये पेते दूध. ए पिल्या. <laughs> नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज शुक्रवार, तर आमच्या माहेरातली म्हणजे एक दिवसीय ना यात्रा असते आणि खूप मोठी असते. एका दिवसाच असते पण खूप मोठी असते आणि भरपूर असं लोक जमा होतात आणि श्रद्धा म्हटल्यानंतर सगळ्यांचं येणं जाणं, पाया पडणं वगैरे चालू असतं आणि बरंच काही काही विधी असतात तिथं. मला काय एवढं डीपमध्ये माहीत नाही आणि दरवर्षी आम्ही लहानपणापासून जायचो पण एवढं काय माहिती नाही गावात असल्यामुळं बरं का. तर चला, तर पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे चालू आहे. तर पुरण वगैरे सगळं वाटायचं झालंय. इथं वहिनीचं आपल्या कटाची आमटीची तयारी वगैरे चालली. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला. तर उपीट वगैरे केलं होतं, दाजी पण आहेत, आमरस वगैरे तसं सगळं आवरलंय. पटपट आता पुरणपोळ्या करायच्या. आणि मला वाटतं करेक्ट दुपारी 12 वाजता यात्रा असते. खूप उन्हामध्ये असते बरं का ही यात्रा. तर मरीआई असं या देवस्थानाचं नाव आहे आणि जास्तीत जास्त पोतराज वगैरे असतात बरं का तिथं. म्हणजे वेगवेगळ्या गावचे असे पोतराज वगैरे येतात आणि त्यांचं काय काय असतंय चालू तिथं गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. सगळ्या चिल्लर कंपनीचं मस्ती दंगा वगैरे चालू आहे तिकडं हॉलमध्ये. चाले नका म्हटलं तर इथं आपलं पुरणपोळीचं पटापट स्वयंपाक आवरून घेतलं की पटकन गावात वगैरे जायला येते. बंद होते. देवीचं यात्रा आहे म्हटल्यानंतर पोतराज लोक हे येणारच. प्रत्येकाच्या दारासमोर असं हलगी वगैरे वाजवून ना पोतराज नाचून परत त्यांचा जो खेळ असतो, जसं की तुम्हाला सांगू का, खूप असं बघायला थरारक वाटत होतं. जसं की हा दादा आहे ना छोटावाला, अंगावरती असे फटके मारून घेत होता. मुलांना भीती पण वाटत होती. आम्ही पण लहानपणी पोतराज आलं म्हटलं की घरात पळायचो. सेम तसाच प्रकार आता परी आणि सईच्या बाबतीत आहे. थोडंसं सईला सांगून सांगून सई थोडीशी स्ट्रॉंग झाली, पण परी आणखी पळतेच पळते. पण तिला बोलले, बाई एवढे शेजारी छोटे छोटे मुलं उभारले, तू कशाला घाबरती. श्रद्धू सकट सगळेच आम्ही बाहेर होतो. तुम्हाला सांगू का, सगळ्यांच्या दारासमोर हे लोक आलेले. जसं की त्यांना आपण ना ज्वारी, गहू, तांदूळ, दक्षिणा काय आपल्याला वाटेल ते द्यायचं. तर आपण पण का नाही असं गहू वगैरे आणि त्यांच्या हातात ना वीर कडी म्हणून असते. तर ही कडी मानाची असते हे मला आजच कळालं, कारण की मी तुम्हाला माहिती द्यायच्या अगोदर मी माझ्या आईला विचारलं नक्की हे काय असतं. तर पितळेचं घट्ट मोठं असं कंगन असल्यासारखं असतं बरं का. खूप छान ह्याच्यावर असं डिझाईन एकदम घनसर असं होतं बरं का. ह्याच्यावरती पाणी घालून हळद कुंकू परत आपलं तांदूळ वगैरे वाहून ह्याची पूजा केली. नंतर आपल्या जे काय धान्य द्यायचं होतं ते धान्य द्यायचं आणि आपल्या मर्जीनं दक्षिणा, आपण पण दक्षिणा धान्य वगैरे सगळं केले.
बघू शकता, शेजार पाजारची मुलं सगळे बघायला उत्सुकतेने. सकाळ सकाळी हे सगळे पोतराज फिरतात आणि जे काय धान्य दक्षिणा गोळा करून कने मंदिरासमोर त्यांचं काय खाणं पिणं, जसं की त्यांचे जे नवस वगैरे असतात, जसं की कोंबडा असो, बकरं असो, काही असो, त्यासाठी हे सगळे जमा करत असतात. आणि आपण पण स्वखुशीने देतो. देवासाठी केलेलं कधीही ना वाया जात नाही. वरून आपले <laughs> गौंडी लोक सुद्धा बघतात ह्यांच्यात काय चाललंय. सगळ्यांच्या दारासमोर होतं आणि हे जे काय बाहेरचे गौंडी होते, त्यामुळे आपल्या गावची त्यांना प्रथा काय माहिती नव्हती, तर ते बघू लागलेत. आणि ही आजी आपल्या शेजारची सईपरीला सारख्या गप्पा मारत असतात. तर ही कडा आहे बघा कसं दिसते, एकदम घनसर असं कडा आहे. तर सगळंच काय असेल ते धान्य वगैरे ह्या पोतराज लोकांना देत असतात. आणि आज गावात खूप छान धार्मिक वातावरण, एका दिवसाचा यात्रा आहे पण खूप छान वाटत होतं. म्हणजे सगळ्यांच्या घरासमोर गर्दी गर्दी आणि आज पुरणपोळीचा वगैरे राडा होता आणि घरात आपल्याही पाहुणे आणि प्लस बच्चे कंपनी, इतकी घाई गर्दी गोंधळ घरात तुम्हाला काय सांगू. आणि कामाचा एक वरचा राडा, वेल्डिंगवाले वेगळेच, परत गौंडी वेगळेच, परत तुम्हाला सांगते गिलाव करणारे वेगळे, सगळा राडा आज एकदाच असा निघाला. तर
मरीआईची यात्रा आहे ना, ते घरला सगळ्याकडनं पाणी घालायचं.
हा,
ती बेडी असते ना, ते बेडीला पाणी घालते, दक्षिणा देते ते.
बेडीला.
होय, पाया पडते.
आणि एक दिवस यात्रा असते बरं का, तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे. आणि रात्री किती वाजता चालू होते का ती पाणी घालायचं ते?
रात्री 2 वाजल्यापासून सुरूच. लोक बाहेर दंडवत घेते.
ह्याला? हा.
सगळ्या गावचं गाव बाहेर दंडवत घेते.
जोरात सांगताय, ऐकू ना. रात्रीचं दंडवत घेते.
रात्री 2 वाजता दंडवत घेते ना सगळे बायका. आता चिपाट घेऊन, नारळाचा खांटा घेऊन, लिंबू लागतंय, बागा बाया आरत्या घेऊन जाते त्या.
लिंबू लागते.
जाऊन तिथे दंडवत घेऊन पाया पण येते त्या.
आणि दिवसापेक्षा रात्री पण तेवढीच गर्दी असते.
रात्री लय गर्दी, 2 पासून ते सकाळी 6 पर्यंत गर्दी.
आणि जे दंडवत दंडवत जे घालते त्यांना आयार असतो, पाहुण्यांचा आयार असतो.
आयार असते, पाहुणे रावळे आयार आणते त्यांना. छान वाटते यात्रा. मरीआईची यात्रा छान वाटते आमच्या गावात.
छान वाटते.
सगळ्यांना.
दाजी आणि आणखीन एक पाहुणे आले, त्यांच्यासाठी असं ताट केलंय. दाजींचे भाचे. तर दाजींचं एक भाचा सोलापूरला असते, तर दाजींना भेटायला आले. तर इथं कालवा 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 कालवा, जागा सुद्धा नाही दाखवायला, इतकं घरात कालवा चालू आहे. कुणाला काय तर कोणाला काय पाहिजे. पुरणपोळी बनवलंय, चपाती भाजी. तर बघा मस्तपैकी कटाची आमटी, आमरस, त्याच्यात तूप, भजी, कुरडी, पापडी. वहिनीची भजी एक नंबर असते. तर पाहुण्यांसाठी जेवण.
रूमच आहे.
कुठे गेला दादा ग ते? तर हे आहे दाजींचे भाचे, सोलापूरमध्ये जॉबला असतात. तर दाजीला आलेत भेटायला. करा जेवण हो द्या तुमचं. तर बरोबर 11:45 वाजले आणि 12 वाजताच बरोबर यात्रा चालू होते. पण आपल्या घरात पाहुणे पण आले, बांधकामाचं काम, परत आपल्या दुकानाचं गोंधळ, परत आपलं स्वयंपाकाचा राडा, भरपूर लोक, भरपूर मुलं, चहा, नाश्ता, पाणी, स्वयंपाक आणि दारात जे पोतराज आलेले तिथं एक मला वाटतं अर्धा तास गेला. तर दिवस कसा गेला आणि कसं कसं 12 वाजले, मी लगेच येणार आहे. या पुढे जाऊ आम्ही आले आणि कसा गेला दिवस काहीच कळलं नाही. आणि बच्चे कंपनी तयार होईपर्यंत परत त्यांना भूक लागली थोडीशी, मामीच्या आमटीची आणि भाजीच्या वासानं त्यांना पोटात तर लगेच ते पण खायला बसले आणि मी पण असे तयार झाले. अगदी साधे सिंपल अशी साडी घातले, काटा पदराचे वगैरे नाही घातले, कारण की ऊन आहे. मग आपल्याला जे सोसतंय तेच करावं असं माझं तर म्हणणं आहे बरं का. ते ते अजिबात मला सहन होत नाही अक्षरशः उन्हामध्ये. तर अगदी साधं सिंपल असं. तर वहिनीची साडी घातले बरं का. वहिनीचा ब्लाऊज पण मस्त बसतो आणि साडी पण अगदी असं साधं सिंपल तयार होऊन मी पण चालले. तर वहिनी नाही येणार, कारण की घरात पाहुणे आले, दीदी पण नाही येणार, दीदीकडचेच पाहुणे आहेत ते. आणि पाहुणे पण लागले जेवायला. नैवेद्याचं बोललं तर भाऊ सकाळी दाखवून आलाय. आता फक्त आपण नारळ वगैरे फोडून जी आपली मरीबाईची यात्रा आहे ना, त्याला इथं म्हणतात कायरं. तर ते कायरं बघायला आता आपण चाललोय. तर कशी दिसते नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. चला तर आम्ही निघतो. इथंच वाजले 11:45. गावात जायला किमान 10-15 मिनिट तर लागते आणि सगळ्या बच्च्या कंपनीला घेऊन जायचं. चला, सई वाट बघायला आले. पोट भरलं का? कसं केलं मामीनं स्वयंपाक? ते पाणी दे पिलू मला. तर माझी वहिनी पाणी पिऊन जावं, पाणी पिऊन जावं होणार, तर पाणी पिते. तसंच वहिनीचं तर गरम गरम भजी, कुरडे, पापडे काढणं चालू आहे. तर मग आणि प्रत्येकाच्या परीनं प्रत्येक जण काय तर काय काम करते, कारण की घरात माणसं बी आणि लोड बी, तरी पण वहिनीचा आट्टा असले असते, सगळ्यांना गरम गरमच वाढावं असतं. चला, मी पण पाणी पिऊन लगेच निघते. <laughs> ताईचं लक्ष जावायकडं, जेवण आराम करा असं चाललंय. तर सगळे चिल्लर कंपनी असं छान छान तयार. चल, श्रद्धाला माहित नाही, रडल अजून. तर आई बॅगेत असं मुलांसाठी पाणी वगैरे घेतले. तर हे सुद्धा बॅग अक्कांनी शिवून घेतली. तर बरेच असे बॅगा मला, बाईला, परत बाईला सगळ्यांनाच दिले. जवळजवळ गावाच्या म्हणजे जवळ पोचलोय. तर बऱ्यापैकी लोक येऊ लागलेत बरं का. तर सई, परी, स्वयं, सई सगळे पुढे गेलेत. आधी जाऊन दर्शन घेतो आणि तुम्हाला आमचं मंदिर दाखवते. एकदा जर ते कायरे जर इथं आलं तर परत खाली पाय घसरल काय. आणि सगळे सकाळ सकाळी असं ना शिडगाई म्हणतात आमच्यात, म्हणजे आखरी नारळ फोडायची असं, जसं येईल तसं ज्याचे नवसा असतात तसे. तर सगळं नारळाचं पाणी आहे. ए सावकाश ताई, पाय घसरल बघ. हे बघा, हे दादा फोडतात बघा. असं नवसाचे नारळ असतात आणि हे नारळ उचलून घ्यायचं नाही आणि प्रत्येकाने ना असं आवडीनं नारळ उचलून घ्यायचं असतं, शुभ असतं म्हणे. बघा आता सैन उचललं तसं. हे चला, गर्दी नाही तसं. पण ज्याचं दंडवत असतं, आता ह्या मावशी आहेत का, दंडवत घेतायत बघा. तर तिथं आई नारळ फोडते आणि 12 वाजल्यापासून रात्रीच्या दंडवत असतं बरं का. अशा ओल्या पडतीवरती दंडवत असतं आणि दंडवत घालणाऱ्या बाईंच्या ना असं आपण पाया पडायचं असतं तसं असं. तर मी घेतलं मावशीचं दर्शन. तर हा दादा फोडतोय आखरी. ए मुलं बघून फोड, मुलं बघून फोड. तर नैवेद्य दाखवण्यासाठी बरीच अशी गर्दी आहे बरं का. परत नंतरची गर्दी दाखव रे आणि आताची गर्दी. चला मम्मू बरोबर चल पुढे. आ.
स्वयं असू दे पडल. घेतली दर्शन ताई? हा दरे. ए पाय घसरेल मुलांनो. हे आमचं ग्रामदैवत आहे तुळजाभवानी कर. सावकाश सावकाश पटकन दर्शन घेऊन या.
ಯಾವ ಬಂದರ ಅಕ್ಷಿ ದಾಟಿ ಬಂದರ. ಹಾ ಏನಿದೆ?
बघू शकता बरीच अशी गर्दी आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. आणि ह्या देवाला मेन म्हणजे लिंबाचा पाला लागतो. लिंबाचा पाला, धूप, अंगार, आणि भरपूर असं दिवाबत्ती वगैरे आहे बरं का. भरपूर अशी गर्दी आहे. तर बरंच असं नारळ फोडलेले वगैरे पाणी आहे बरं का. चला आता बाहेरचं देवाचं दर्शन घेऊ, छोटे छोटे देवळीतलं, आणि आपल्याला जागा सुद्धा धरून बसायचंय. चला कुठे धरूया जागा? तर हे कायरं म्हणून आहे बरं का, आणि हे आलं की खूप गर्दी होते बघण्यासाठी. तर हे गावात फिरून फिरून येतं बरं का. तर हे आहे मेन देवाचं कायरं. तर ह्याचं दर्शन झालं की सगळं दर्शन झालं. आणि येते का सगळेजण जागा धरून बसलेत, जसं की आपल्याला दिसण्यासाठी इथं कट्ट्यावरती उभं राहून राहून. ए जागा धरून उभा राहा अक्षय. ह्या यात्रेला आमच्याकडे कायरे असं बोलतात. आणि देवीचं म्हणजे कार्यक्रम आहे बोलल्यानंतर, यात्रा आहे म्हटल्यानंतर अंगात वारे वगैरे ज्यांच्या ज्यांच्या अंगात देवी असते का ॲटोमॅटिकली जसं हलगीचं आणि ह्या तुतारीचं वगैरे आवाज ऐकलं का त्यांच्या अंगात देवी संचारते. आणि तुम्हाला सांगू का, रात्रीचं 12 वाजल्यापासून म्हणजे आदल्या रात्रीच्या 12 वाजल्यापासून तुम्हाला सांगते दंडवत वगैरे घ्यायला भरपूर अशी गर्दी असते. तुम्हाला काय सांगू, परत ज्याचे जे नवस असतात सकाळ सकाळ येऊन त्या चलो कितीही त्याचं घर लांब असू दे, देऊळ किती लांब असू तुम्हाला सांगते उन्हाचा चटका लागलेला असतो. तुम्हाला तर माहिती आहे रस्त्यावरती डांबरी रस्ता जर असला तर किती पोळतं, पण त्यांना ते काही सुद्धा जाणवत नाही, इतकी श्रद्धा असते बरं का. आणि ज्याचं नवस असते ते पूर्ण सुद्धा होते आणि ते करतात सुद्धा दंडवत. आणि ज्याची इच्छा असो किंवा नसो दरवर्षीप्रमाणे ते दंडवत घेत असतात. बघू शकता भरपूर असं पोतराज वगैरे आले आणि गर्दी पण इतकी होती का आज दररोजच्यापेक्षा तापमान पण खूप होतं, भरपूर असं ऊन होतं. मी अक्षू परत सई, परी, ताई इतके चालू, भाऊला पण यायला मिळालं नाही, अण्णाला पण यायला मिळालं नाही आणि घरात पाहुणे आले होते, त्यामुळं दिदी पण आली नाही आणि वहिनी पण आली नाही. पण आम्ही इतके जण आलो होतो तरीसुद्धा ना मला मुलांना सांभाळणं कठीण झालं होतं, कारण किती जरी झालं अक्षू खूप छोटी होती आणि सगळ्यांना सांभाळणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला सांगते, हे सगळं मंदिराच्या बाहेरचं रस्त्यावरचं दृश्य आहे. तुम्हाला सांगू का, गावात एक वेस असते, तर त्या वेशीवरतून पूर्ण असं एटळ मारून येतात. येता येता जे आपलं गावचं पाटील असतो का, पाटलाच्या दारासमोर जाऊन त्यांची पूजा वगैरे केली जाते, हार वगैरे घातलं जातं. आणि तुम्हाला सांगू का, ज्यांना आता ज्याचे नवस असतात आणि ते पाटलाकडून कंपल्सरी बोकड वाहन कर, बोकड किंवा कोंबडा ते ना देवासाठी वाहलंच जातं, तर ते ह्यांना या लोकांना देऊन टाकतात, कारण की अशी पद्धतच आहे. तुम्हाला आता हे दोन मकर दिसतील बरं का, एका छोट्याशा अशा ते मंदिरासारखं केलेलं आहे. तर एक दुर्गा माईचं आहे, तर दुसरं आपलं मरीआईचं आहे. तुम्हाला सांगते, तर दुर्गा माई एका बाजूने येते आणि मरीआई एका बाजूने होतं. जसं नद्यांचं दोन संगम होतं त्याप्रमाणे एकाच रस्त्यावरचं दोन देवीचं संगम झालेलं आहे बरं का. तुम्हाला सांगते, सकाळी हे 10 वाजता प्रोसेस चालू होते, बरोबर 12 वाजता मरीआईच्या दारात आल्यानंतरच हे सगळं बंद होतं. मी पण दर्शन घेतलं, खूप अशी गर्दी होती, त्यातून सुद्धा ना मी गर्दी दर्शन सुद्धा घेतलं आणि आमच्या गावची यात्रा 100% दाखवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे बरं का. तर खूप छान असं सजवलं गेलेलं आहे, बघू शकता तुम्ही. बायका जसं लग्नात नटून थटून येतात तसं ह्या कायरेला नटून थटून आलेले आहेत बरं का सगळेजण. आणि दर्शन घेण्यासाठी सगळेच आतुरलेले होते आणि ही यात्रा पाहण्यासाठी खूप दुरून दुरून लोक येतात. अजून एक तुम्हाला वैशिष्ट्य सांगू का, आणि मंदिर आहे का, मंदिर काय इतकं मोठं नाही, त्या मंदिराला बरोबर हे पोतराज लोक वगैरे असतात का, पाच पाच फेऱ्या मारतात आणि जे मेन पोतराज वगैरे असतात का, असं एक पद्धत आहे बरं का. तोंडामध्ये मला नाही माहिती ते कसं करतात, एकदम 5 पोळ्याचं नैवेद्य घेऊन असं जोरात पळतात. तुम्हाला सांगते, तोंडाने अक्षरशः नारळ फोडतात, नारळ घेऊन असं मंदिराला वेटोळा पूर्ण मारतात. खूप विशेष आहे बरं का. यात्रा आहे म्हटल्यानंतर थोडीफार खेळणी आणि बरंच काय काय साहित्य आलेलं होतं. पण आपल्या गावी पण यात्रा वगैरे झालेली आहे आणि आजकाल दुकानं सगळंच मिळतं, त्यामुळे मुलांनी काही हट्ट केलं नाही की हे घे ते घे. परी थोडी आहे तशी आणि सोबत तसं बघायला गेलं तर अक्षय पण आपली छोटी आहे, ती पण काय हट्ट केलं नाही. आणि तुम्हाला मगाशी बोलल्याप्रमाणे हे पोतराज लोक आहेत का, बरोबर 5 म्हणजे असं फेऱ्या मारतात आणि त्याची जी पद्धत आहे का ते पूर्ण करतात. तुम्हाला सांगू का, आणि जे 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 नवस असतात का, पटांगण मोठं आहे देवळासमोर, तुम्ही आता बघितलंच असणार आहे. तर सवाष्ण घरात जेवू घालत नाहीत बरं का, ज्याचं नवस आहे ते ते परातीमध्ये सगळं तुमचं आमटी भजी पापडी सकट ना सगळं भरून आणतात आणि एकाच ताटामध्ये असं सवाष्णी जेवू घालण्याची इथं पद्धत आहे बरं का. आणि सवाष्णी वगैरे जेवू घालतात आणि आपापली ना असं इच्छा वगैरे पूर्ण करतात. मग मी हे तुम्हाला दाखवणार होते हे प्रोसेस, कारण की तुम्हाला सांगू का, तर 1-2च्या पुढं हे सगळं असतं आणि आपल्याला सुद्धा दम निघणार नाही. छोटे छोटे मुलं संघ घेऊन गेलेले, जसे की श्रद्धा होती, परत आपली सईपरी वगैरे होतं. ऊन पण भरपूर होतं. दर्शन झालं व्यवस्थित, त्यामुळं आम्ही लगेच घरी निघालो. तुम्हाला हे दृश्य जर दाखवले असते ना, तुम्हाला काय सांगू, पाच पाचचा पाच पाचचा असा गट्टा असतो बरं का. आणि गजरे वगैरे सवाष्णीने असतात आणि ह्याच्यामध्ये ना एकाच ताटात हे सवाष्णी जेवतात. म्हणजे ही पद्धत मी कुठेच बघितलं नाही, ते इथे ही पद्धत आहे बरं का. प्रत्येकांच्या हातात निवदं वगैरे आहे, जसं की बघा नैवेद्य दाखवणे, परत दर्शन घेणे, जे दूरदूरचे मळ्यातनं वगैरे आलेले ते सगळे आले. अक्षरशः आम्हाला जागा मिळत नाही आणि माझ्या एका खास तर सगळं शूट करायचं. सई परी
आयु नारळाचं झालं.
आता आहे खूप छान छान आहे बरं का. म्हटलं पोरी तिथं आपटून बघायला त्यांना का दिसतंय ना गर्दी, तर त्यांना एका जागी सेफ जागी आणलं, खास करून सावलीत आणलं. म्हणजे जे काही असेल ह्या मंदिराला वेढा मारतच करतात आणि ह्यांना सगळ्यांना दिसत. आणि हे मकर आहे का, ते मकर आज गाभाऱ्यात तिथं फिरवणं चालू आहे. तर मुलींनी जागा करून ठेवल्या. आता सगळं प्रोसेस तिथूनच होणार आहे, म्हणून म्हटलं गर्दीत थांबण्यापेक्षा तिथंच थांबावं. मामा तुम्हाला यात्रेत का नाही छान गोड सबस्क्रायबर मिळाले. तर ही पिल्लू आहे ना, सईला बघून ओळखली. कुठे राहते? एक दिवसाची असते गावची यात्रा. बघा पाठीमागं न्यूज चॅनेलवाले आले. तर आपल्या यात्रेचं स्वरूप काय आणि कशा पद्धतीने साजरा होतो ते दाखवण्यासाठी न्यूजवाले आले, तुम्हाला दाखवतो. पोरं तहानली पाणी पिण्यासाठी. हे घ्या, तुला पण घे के. मस्त या या, चला ताई चाल के. आईस्क्रीम खात गारेगार आपलं निवांत चालले ते सावू बाळू. आणि सगळे यात्रा बघून आता आपल्या आपल्या घरी परतीच्या मार्गावर चालली. जिथं तिथं सगळे लोकच लोक आहेत. तर घरी आल्या आल्या मस्त असं सगळे जेवायला बसलोय, मी, आई, वहिनी आणि दीदी. बाकीचे आम्ही जाताना जेवायला बसलेलो होतो. तर असं ताट आहे माझं. तर या सगळे जेवायला. तर आमरस ना, आमरसात गुळ आपला काळपट कलरचा होता, त्यामुळे कलर असा आलाय. सावकाश वहिनी, घाई करू नका. चला, चांगला आहे. कसं आहे?
अननस पाहिजे.
नाही तर वहिनीचं चाललंय फणस कापणं. तर आम्ही सगळं झोपून उठलो. चिडर कंपनी कोण झोपलं नाही. वहिनी ते तेल लावून काढतात ना, तेल लावून काढते ते ना. वहिनी चांगलं प्रॅक्टिस झालं. वास तर लय गोड येते. सोनू ते आंब्याच ताट दे मामीला. वहिनी तेल लावून काढतात ना.
अहो, पण तिला किती आवडते हो?
ती कोण खायचंय कोण?
नाही बाई, लय
आंबट लागाले. आंबे खाल्लो.
आता आंबे नाही तर ती दिलेली तेवढीच.
संपले.
अगं किती आंब्याचा आमरस केलाय आपण.
ती पण कच्ची होती.
किती सोडलं मला सापड.
नाही नाही, आपण पिकू घातलेत सगळे कच्चे. पिकलेले आंबे.
मस्तपैकी गोड वास येतोय फणसचा. तर छान गरं निघतायत. जसं गरं निघल तसं सगळे ताव मारते ते.
हे खायचं.
ए, गोड आहे का साहेबाई?
हा, खाऊ घ्या. आत बिया आहे त्या.
परी, फणस परी.
काढून टाका बिया.
ए परो.
पहिल्यांदा खायला.
वहिनी, तुम्हाला माहिती आहे ना फणसाचे बिया हे करून खायचं भाजून चुलीत? आमच्या आईना आलेगावच्या फणसाचे बिया लय आवडते ते. आणि फणस तर प्रचंड आवडते आईना, खूप अति आवडते. बघ परी, धर ना.
आता पाणी.
अहो, ही पाहायला पण लागतंय.
लो, काय हे गोड आहे तर. हा का का पर जास्त जास्त खात नाही फणस परी. से खाते.
श्रद्धाला लय आवडतंय.
परीच्या आजीला बी लय आवडते.
हा, श्रद्धाला पण आवडतं.
<laughs> एकदम बेस्ट. हे बिया आहे ना, ह्याच्यापेक्षा मोठे असतात वहिनी. हे आपलं फणस छोटं आहे ना.
पाणी नाही, पाणी झाडांना कशाला?
हम्म? तुम्ही अनेक दिलं तर माहिती आहे का, लय मोठं फणस होतं. ताई सगळ्या गल्लीत वाटली ते.
एक एक आपलं पाण्याची घागर असते तेवढं मोठं असतं.
शेवटी आलेगावला नेलो आम्ही गोरे काढून.
उचलत नाही ते बाईसाहेब फणस.
हे, लय वजन.
झाडांना पाणी नाही उन्हाळ्यामुळे,
एवढं.
हम्म.
म्हणून बारके राहिले.
आई, आम्ही ट्रिपला गेलतो ना, असं खाली लोंबत होती पण सगळे हात लावून असं.
हम्म. कोकणातलं वेगळं, हे बिना कोकणाचं फणस येते.
कोकणात नाही ग ती, कोल्हापुरात राधानगरी. मी
मग ते कोकण साईडच येते ना. हा हा.
पहिली ट्रिपला गेलते ना, तेव्हा तिथं एवढं मोठं फणस होत,
टाकायचं तसंच आहे असं खाली झाडांना सगळ्या फणस.
बघ बाय.
पण त्यांनी बोर्ड लिहिता की त्याला हात लावायचा.
हात लावायचं नाही वैना.
तरी पण त्यांनी फोटो.
सद्रू ठेवा डब्यात.
ठेवते.
आणि वहिनीला प्रॅक्टिस झाले, बिना हाताला तेल नव्हता काढते ते व्यवस्थित अगदी.
मामी आमराई होती ना.
मला काढूच वाटत नाही, आवले चिकट चिकट लागते हाताला हे सगळं. ह्याची भाजी करते माहिती आहे ना, कच्ची ह्याचं येते तुम्हाला?
माहिती आहे कच्ची नाही मला येत. करतेच माहिती आहे, पण मी नाही केली कधी.
हा. चला तर सगळे फणस आपलं फणस वहिनी काढायला, तुम्ही पण खावा. आणि सगळे छान आनंद घेतोय, जसं काढेल तसं आपलं खाणं चाललंय. परला काय जास्तीचं आवडत नाही. खाऊन बघ. गोड आहे, छान आहे.
स्वयं तुला टेस्ट कर.
स्वयं तुला रे स्वयं, स्वयं का बरं फळं खात नाही ग?
हा, अरे ट्राय कर की.
सगळी फळं खायची स्वयं.
त्याला आधीपासून फळच आवडत नाहीत काय
नाही जरा
स्वयं धर ना हो. अरे टेस्ट करून बघ की.
<laughs> असो. अक्षू, कसं आहे फणस? गोड आहे का आंबट आहे, तिखट आहे? तिखट आहे ना स्वरा? तिखट आहे, गोड आहे?
बोल.
गोड आहे ना? Very good. तर आणखीन ह्यात बरंच गर आहे.
आई.
अर्धा अजून.
कुठे अगो बाई, अजून तिथे आहे बघू स्वरा. तर बघू शकता अगदी गोड असं आहे ह्यातले गरे. तर खूप असं ह्याच्यानं काढू लागतं बरं टेक्निकनं. तर वहिनीला चांगली सवय झाली. ते बिया आहेत ना बाई, आई असं आरावरती ठेवते त्या. आरावरती ठेवून हे फोडायचं नाही, हे ज्या आतलं खायचं. ह्यांना पण लय आवडते आई. ह्यांना आई आमच्या किती पण खा खा म्हणतात, पण उष्णता असते पण जास्त खाल्ल्यावर फणसाचं पण. हिवाळ्यात चांगलं. आजील तुझ्या
बसायला जड असते.
ट्राय करूया.
ट्राय. ही बिया घेऊन चल, घेऊन जा.
तीच करणार आहे.
उष्णता असते वहिनी ह्याच्यामध्ये.
हा.
गरोदर बायका वगैरे खाऊन ना फणस अजिबात चालत नाही. गरोदर बायकांना नो अलाउड. वहिनी ना किती इझिली काढतात आणि गर पण बघा किती चांगले आहे. एकदम बेस्ट गर निघते, अगदी गोड. ओके.
पुण्यात आम्ही तुमच्याकडे आलतो बघा.
हा हा <laughs> वहिनीला आठवत आहे.
नवीन लग्न झाल्यावर विकत घेऊन खाल्लेलो बाहेर गेलतो.
होय होय आठवत आहे.
माहिती होतं मला आमच्या शेतात होतं, पण पुण्यात गेल्यावर विकत घेऊन खाल्लेलं.
हा पण आपण विकत घेऊन खाल्लेलं. होय, पहिल्यांदा आठवते की नाही खाल्लेलं.
हा. नवीन लग्न झालं.
संध्याकाळचे वाजले 6:30. तर सगळ्यांना घेऊन पार्कमध्ये चाललं. एका साईडनं हायवे आहे. तर आपली श्रद्धू आत्ता उठल्या, श्रद्धूमुळे उशीर झाला. चला तर पार्कमध्ये जाऊ. दुपारचं ना जेवण झालं, मस्त पोट भरून थोडंसं आराम केलं. त्याच्यानंतर फणस खाल्लं. फणस खाल्ल्यानंतर आपलं चहा वगैरे झाला आणि मुलांचं चहा बिस्किटं. तर आता वहिनी आल्या त्यामुळं काय म्हणजे चिंता नाही. म्हणजे घरी कसं व्हायचं, गवंडी काम मग गवंडी काम असायचे, पाणी वगैरे त्यांना चहा पाणी करावं लागायचं, मला घर सोडायला येत नव्हतं. आता काय चिंता नाही, वहिनी आई आहेत घरी. तर म्हणलं आता छान असं फिरायला जावं मस्तपैकी पार्कमध्ये. आणि वातावरण पण आज खूप छान आहे. आणि तुम्हाला सांगू का, पार्कच्या शेजारीच इथं कॉलेज आहे, इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे आणि त्याच्या शेजारीच पार्क आहे. म्हणजे इथलं वातावरण तसं बघायला तर खूप छान आहे. तर इथं वगैरे असं मस्त मुलांना खेळण्यासाठी ना असं पेस पण आहे बरं का. तर छान आहे, मुलं मन मोकळ्यापणानं खेळतात. त्या दिवशी आलो प्रॉपर फसलो पावसात, गेलो रे गेलो, गेलो रे गेलो.
भारी वाटलं ना पण वडापाव मग
भारी वाटलं का? गेल्या गेल्या वडापाव पार्टी.
जरा भिजलो, वडापाव करून खाल्ला. अगं दुसरं काय नाही, आई होती ना संगे. आणि कसं वयाच्या मनानुसार थोडं जर भिजलं तर सर्दी खोकला येतो, त्याचं टेन्शन दुसरं का नाही.
काय झालं दुखायला होतं?
7:30 पर्यंत त्या गणपतीच्या मंदिरातच बसलो फसून.
हा.
पाऊस काय कमी होईना, आम्ही काय येईना, शेवटी विचार करून आम्ही आलोच घरी. ए बा चल खेळायला, उठा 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 उठा, या चला चला खेळा चला, खो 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 खो. तर मुलांचं इथं ना एक टीमच बंद आहे, तर खो खो खेळणं चालू आहे ह्यांचं. चांगली गोष्ट आहे. कोणावर राज्य आहे?
मी पळणार आहे तरी पकडणार आहे.
हा ओके ओके, खेळा खेळा. चला यांचं खेळणं होऊ दे आता, निवांत बसतो मी आणि दीदी आता एका ठिकाणी मस्त बाकडावरती. श्रद्धू बसतो पण श्रद्धू. अगं बाई बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, माहिती केले लाजाला, माहिती केले. <laughs> तिकडं तोंड कला असू दे, लिंबू टिंबू आहे, लिंबू टिंबू आहे, असू दे असू दे असू दे.
ते पण
पकड पकड. आयुष इकडं, तिला का माहिती रे? ए, चिडायचं नाही बरं का सोयाम. ए, अक्षरच खो कर, सगळ्याला चान्स द्यायचं. त्याला ते खो दे, आउट झाला असतो. साई दे, साई वहिनी कर. अगं पटकन परला खो द्यायचं नाही. गडी जवळ आले की खो द्यायचं. दे श्लोकला खो, श्लोकला खो दे सोनू. अरे दे दे खो दे ना. ते साई दे, दे साई दे, दे इकडं. <laughs> जाऊ दे, ह्यांचं कंटिन्यू होऊ दे ह्यांचं खेळणं. आणि मस्त आता ह्यांना गेस निवांत. गार्डन मधनं आलोय, आले आल्या सगळी भुके आलेत. वहिनीनं मस्तपैकी असं छान अंडा करी, चपाती. सई आपली नॉनव्हेज खात नाही, अंड पण खात नाही, तिला बटाट्याची भाजी आणि चपाती आहे. पाणी देते का? तर इथं मुलांना सगळ्यांना पाणी देणं चालू आहे. आणि दुसरं अक्षु, तू पण जाय फॅन खाली. आणि वहिनीची अंडा करी दाखवू कशी केली. तर वहिनीची आहा, मस्त अंडा करी वगैरे बनवले. तर चला, इथंच ब्लॉगचा एंड करणार आहे मी आणि आम्ही पण सगळे जेवण घेणार. लागेल तसं चपात्या लाटायचं काम चालू आहे गरम गरम मुलांसाठी. तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ए, बाय करा.